जे चाळीस वर्षामध्ये झाले नाही ते महायुती सरकारच्या माध्यमातून एक वर्षात झाले. भविष्यात तालुक्यातील युवकांच्या रोजगारासाठी जमीन उपलब्ध करून द्या, उद्योग आणण्याची जबाबदारी मी घेतो, अशी ग्वाही जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. संगमनेर तालुक्यातील पिंपरणे येथे सुमारे आठ कोटी रुपयांच्या निधीमधून कार्यान्वित होत असलेल्या विकास कामांचा शुभारंभ मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व आमदार अमोल खताळ यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. बापूसाहेब देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमास शेतकरी नेते संतोष रोहम, माजी सभापती अंकुश कांगणे, भाजप तालुका अध्यक्ष गोकुळ दिघे, गुलाब भोसले, श्रीकांत गोमासे, शिवसेना तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, पिंपरणेचे सरपंच नारायण मरवळ, जोर्वेच्या सरपंच प्रीती दिघे, रहीमपूरच्या सरपंच सविता शिंदे, मालुंजे सरपंच सुवर्ण घुगे, डिग्रस सरपंच अशोक खेमनार, बाळासाहेब शिंदे, काकासाहेब गायकवाड, राजेंद्र वरपे, मंजाबापू साळवे, राहुल दिघे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. याप्रसंगी बोलताना मंत्री विखे पाटील म्हणाले की राज्यामधील महायुती सरकारच्या माध्यमातून विकासाची प्रक्रिया पुढे जात आहे. या विकास प्रक्रियेमध्ये तालुका कुठे कमी पडणार नाही याची काळजी घेत आमदार अमोल खताळ निधीची उपलब्धता करून आणत आहेत. कामाचे श्रेय कोण घेतं यापेक्षा काम कोण करतंय हे जनतेला माहिती आहे. कितीही फ्लेक्स लावू द्या, तालुक्यातील जनतेच्या मनामध्ये महायुती असल्याचं त्यांनी ठामपणे सांगितलंय. तालुक्यामध्ये सध्या कोणतं इंजिन कोणत्या डब्यांना जोडलं आहे हे समजायला तयार नाही. रेल्वे पळवल्याचे आरोप करणाऱ्यांनी आधी प्रकल्प कोणाच्या काळामध्ये बदलला हे एकदा सांगावं. मी तर पुणे नाशिक रेल्वे संगमनेर मार्गेच नेण्याच्या मागणीवर ठाम असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे जाणार असल्याचं मंत्री विखे पाटील यांनी स्पष्ट केलं. महाराष्ट्र दुष्काळमुक्त करताना तालुका सुद्धा आपल्याला पाणीदार करायचा आहे. वर्षानुवर्ष दुष्काळ पाहाव्या लागलेल्या गावांना निळवंडे धरणाच्या माध्यमातून दिलासा मिळालाय. साकूर पठार भागातील सहा उपसा सिंचन योजनेच्या सर्वेक्षणाचं काम सुरू झालं असून त्याची कार्यवाही लवकरच होईल असं सांगून भोजापूर सारीच्या कामाला चव्वेचाळीस कोटी रुपयांचा निधी यापूर्वीच मंजूर झाला आहे. भंडारदरा धरणाच्या पाण्याची क्षमता वाढवण्याचा प्रयत्न जलसंपदा विभागाचा आहे. या माध्यमातून जी गावे पाण्यापासून वंचित राहिली आहेत त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम निश्चित होईल असंही मंत्री विखे पाटील म्हणाले. तालुक्यामधील युवकांच्या रोजगाराच्या दृष्टीने भविष्यामध्ये आपल्याला काम करायचं आहे. शिर्डीत झाले तसे औद्योगिक विकासाचे काम तालुक्यामध्ये उभं करायचं आहे. जागेची उपलब्धता करा, उद्योग आणण्याची जबाबदारी माझी राहील असं मंत्री विखे पाटील म्हणाले.
आपण जो आपल्या तालुक्याचे आमदार अमोल भाऊ असतील, महायुती म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून असेल, आपण जो विश्वास व्यक्त केलेला आहे आणि आपल्याला खात्री आहे की आता ह्या विकासाची जी गंगा आहे, विकासाची प्रक्रिया जी सुरू झालेली आहे ती चाळीस वर्ष जे घडलं नाही ते आपण एक वर्षात करून दाखवू शकलो, त्याच्यावर हा विश्वास व्यक्त केलेला आहे.
तर मगाशी मला संतोष भाऊंचं भाषण मी ऐकत होतो. चाळीस वर्ष दुष्काळाचं मॉडेल, माणसाने कोणतं भाषण करा की आम्ही दुष्काळ समाप्त करून विकासाचं मॉडेल आणलेलं आहे. तर आम्ही चाळीस वर्ष काय ऐकत होतो की राज्याला दुष्काळाचं मॉडेल म्हणून आमचा तालुका या ठिकाणी आम्ही त्याचा कौतुक करत होतो. तर मला खात्री आहे की मागच्या वर्षभरापासून तुमच्या सगळ्यांच्या भागामध्ये आलेल्या निळवंड्याचं पाणी असेल, नदीला असलेलं पाणी असेल, अजूनही काही कोळवाडीवर काही भाग सुटलेला आहे.
हो, कोळवाडी राहिली.
या वर्षी तुम्हाला दुष्काळ जाणवला का? मला म्हणून सांगत दुष्काळाचं मॉडेल पाहायला मिळालं का? दीडशे टँकर आपल्या तालुक्यात चालू होते. हे सगळ्या बगल बच्चांचे टँकर हे आता त्यांनी बहुतेक आता हा म्हणतोय उत्तमरावर विकून टाकले त्यांनी आता. म्हणजे या तालुक्यातील सामान्य नागरिकांची लूट किती वर्ष सुरू होती याचा आपला अंदाज दीडशे पावणे दोनशे टँकर चालायचे. आज मित्र तुम्हाला सांगायला मला अति समाधान आहे की आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये अवघे फक्त दोन टँकर सुरू आहेत. मला खात्री आहे की पुढच्या एक सहा महिन्यामध्ये वर्षभरामध्ये शंभर टक्के शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याची आपण त्या ठिकाणी कार्यवाही करू. आज आम्ही संगमनेर तालुक्यातील करे, नंतर कोणतं गाव आपण तळेगाव, या सगळ्या भागाच्या सौर ऊर्जा प्रकल्पाचा शुभारंभ केला. आज तिथे जवळजवळ तेहतीस गावांना आज दिवसा बारा घंटे वीज सुरू आहे. तुमच्या भागात जमिनीचा काही प्रश्न आहे का? मला वाटतं कुठे दिला जमीन दिली की नाही सौर ऊर्जाला कुठे? मला कल्पना नाहीये. परंतु पुढच्या एक वर्षामध्ये आज आमच्या प्रत्येक शेतकऱ्याला आता विजेचा पंप हा सौर ऊर्जेवर चालणारा मिळणार आहे, हे मी आपल्या ठिकाणी सांगतो. काय गरज नाही कागद टाकायची, आकडे टाकायला नको, डीपी मागायला नको. एवढा मोठा सूर्यदेवतेचा प्रकाश आहे, ती तिथून एकदा बटन दाबलं, जोपर्यंत सूर्य आहे तोपर्यंत चिंता नाही.
तर याप्रसंगी आमदार अमोल खताळ यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं.
आपल्याला जबाबदारीने सांगतो, येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये नगरपालिका निवडणूक ज्या पद्धतीने त्यांनी आपल्या विरोधात खोटा नेरेटिव्ह सेट केला होता, खोट्या बातम्या दिल्या, रेल्वे पळवली, आता पाणी पळवणार. परंतु मला सांगा मित्रांनो, कागदपत्र काही लपत नसतात, कागदपत्र सांगतील. वैभव भाऊ पिचड जे अकोल्याचे माजी आमदार आहेत त्यांनी सांगितलं का यापूर्वी दोन हजार एकोणावीस मध्ये जी रेल्वे जाणार होती ते चिखलीला रेल्वे स्टेशन होतं आणि देवठाणमध्ये रेल्वे स्टेशन होतं, म्हणजे संगमनेर आणि अकोला तालुक्यातील ती रेल्वे जाणार होती. परंतु मधल्या कालावधीमध्ये महा विकास महाभकास आघाडीचं सरकार जे आलं या सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्राचं कधी न होणारं एवढं मोठं नुकसान झालं होतं, त्यामध्ये आपल्या संगमनेरचं सुद्धा नुकसान झालं. मधल्या कालावधीत रेल्वेचा मार्ग गेला, अफवा सांगितल्या, एक वर्षामध्ये आमदारांनी रेल्वे पळवली, पण मला मिळालेली माहिती अशी का ते आमदार असतानाच रेल्वेचा मार्ग बदलण्याचा प्रयत्न झाला होता. साहेबांनी सुद्धा स्पष्ट सांगितलं, रेल्वे मंत्री जे आहेत अश्विन कुमार वैष्णव यांना पत्र दिलंय का लोकप्रतिनिधींना विश्वासात न घेता हा जो मार्ग आपण बदलला आहे लोकप्रतिनिधी बरोबर चर्चा करून बैठक करूनच त्याबाबत आपण अंतिम निर्णय घेतला पाहिजे. आणि मी सुद्धा साहेबांकडे विनंती केल्यावर साहेबांनी तत्काळ गाडीतून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री महोदयांना फोन केला आणि सांगितलं का हा जो संभ्रम निर्माण झालाय संगमनेर तालुक्यातून आणि अकोला तालुक्यातून रेल्वे गेली पाहिजे, यासाठी आमचं संगमनेरचे आमदार असेल, अकोल्याचे असेल, आमचे सहकारी आपल्याबरोबर बैठक करू इच्छितो आणि साहेबांना मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा शब्द दिलाय, लवकरच त्याबाबत बैठक होऊन केंद्रीय रेल्वे मंत्र्यांची सुद्धा आपल्याला भेट होणार आहे. त्यामुळं काम करणारे आपण लोक आहे, कुणी टीका टिप्पणी केली म्हणून आपला मार्ग आणि आपण व्यथित होणार नाही, परंतु समाजापुढे आलं पाहिजे, जनतेपुढे आलं पाहिजे, महाराष्ट्रापुढे आलं पाहिजे का ज्यांनी आतापर्यंत संगमनेर तालुक्यामध्ये कत्तलखाने असेल, अंमली पदार्थ असेल, सगळ्या वाळू तस्करी असेल, सगळ्या धंद्यांना राजाश्रय दिला, आज ते आरोप करतायत, कारण त्यांच्या कालावधीमध्ये कधी कारवाई होत नव्हत्या. आज मी आमदार झाल्यानंतर पहिल्यांदा आपण संगमनेर तालुक्यामध्ये जे अंमली पदार्थाचं यांच्या माजी नगरसेवक विद्यमान नगरसेवकाच्या माध्यमातून जे रॅकेट सुरू आहे ते रॅकेट उद्ध्वस्त करण्याचं काम आपण केलं. यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जो गांजा तीनशे तीनशे चारशे चारशे किलो या संगमनेरमध्ये सापडतोय, या अवैध धंद्याचं जे संगमनेर हब झालं होतं हे उद्ध्वस्त करण्याचं काम आदरणीय फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय विखे साहेबांच्या माध्यमातून आपण करतो. बोलण्यासारखं खूप काही आहे, या साहेबांनी बोलून दाखवलं. जर तुम्ही इथं हजार एकर जमीन उपलब्ध करून दिली तर निश्चित याच्यामध्ये डिफेन्स सारख्या माध्यमातून इथं नवीन प्रोजेक्ट घेऊन हजारो लाखो विद्यार्थ्यांना आपल्याला याच्यातून रोजगार देता येईल. आज एम I D C संदर्भात काहींनी सांगितलं का एम I D C मिळू शकत नाही, होऊ शकत नाही, म्हणजे मामानी बोलायचं एक आणि भाच्यानी बोलायचं एक. आता याच्यामध्ये संगमनेरकर जनता निश्चित मला माहिती सुद्धा आहे, संगमनेरकर जनता येणाऱ्या पुढील निवडणुकीमध्ये कुठल्याही भलूथापांना बळी पडणार नाही, आर्थिक गोष्टीला बळी पडणार नाही आणि विकासासाठी, संगमनेरच्या रोजगारासाठी, संगमनेरच्या तरुणांच्या रोजगारासाठी एम I D C येईल. जो शब्द साहेबांनी दिला आपल्याला का संगमनेर शहरामध्ये जे कॉटेज हॉस्पिटल आमच्या लाडक्या बहिणींसाठी होतं, आमच्या लहान बालकांसाठी होतं, ते बंद झालं होतं, तर ते पुन्हा नव्याने शंभर बेडचं रुग्णालय लवकरच मंजूर होणार आहे. त्यामुळं संगमनेरमध्ये या चाळीस वर्षात जे झालं नव्हतं, जे प्रलंबित आहे, ते साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण करण्याचा माझा प्रयत्न आहे.
या कार्यक्रमासाठी उत्तम राहींज, सरपंच नारायण मरभळ, राजेंद्र देशमुख, स्वानंद चत्तर, संजय महाराज देशमुख, श्रीकांत बागुल, राहुल बागुल, शुभम देशमुख, संचित भारती, सुरेश गाडेकर, राजेंद्र काळे, गोरक्षनाथ करपे, सतीश रकटे, प्रशांत राहींज, महेश खेमनर, निलेश चत्तर आदींनी परिश्रम घेतले. याप्रसंगी बापूसाहेब देशमुख यांनी संगमनेर कारखान्याच्या उभारणीचा इतिहास सांगत पद्मश्रींनी केलेल्या सहकार्याची आठवण सांगितली. शेतकरी नेते संतोष रोहम यांनी महाविकास आघाडी सरकारच्या पंचायत समिती काळामधील दूध अनुदानाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. एस मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.